आजच्या मैदानातील 6 नंबर 8 नंबरचा मान पटकवला. 8 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी कैलासाची शंकर भासलाब झरे किरण चंद्रकांत गडरे झरे हिंद केसरी अच्युत ड्रायव्हर रेठरे या गाडीचा 8वा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली येडा शंकर आणि पिस्तूलची. त्याच्या भव्य दिव्याच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी. आजचं भव्य दिव्याचं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानातील 7 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कुमारी सानिया विठ्ठल वाघमोडे उपसरपंच झंझेवाडी व सिद्धनाथ प्रसन्न वैभवी बाबाराजे तरंगे तरंगफळ या गाडीचा 7वा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली शंभू आणि सर्जेराव. त्याच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी, 7 नंबरचे मानकरी. आजच्या भव्य दिवसा मैदानातील 6 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी सांगोला ब्लड बँक सांगोला या शुक्रा पांडुरंग सरक सांगोला या गाडीचा 6वा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली बैजा आणि पाखऱ्याची. त्या आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी. आजच्या भव्य दिवसा मैदानातील 5 नंबरचा मान पटकला. तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी सांजवा प्रसन्न संजय मारुती नरोटे जळभावी व पलान बाबुराव बोडरे गंगोती. दोन गाड्यांना सेमीला सामना झालता. त्यातील राजा आणि चंद्या आणि दुसरा मल्हार या दोन गाड्यांचा या ठिकाणी 5वा क्रमांकाला. बिरवा केसरी मैदानातील 4 नंबरचा मान पटकला. तास क्रमांक 3 वरती धावली गाडी जय बिरवा प्रसन्न पलान तात्यासाहेब कचरे यांचा 60-90 सोन्या या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली सोन्या आणि पिंट्या ग्रुप बुडनरवाडीकरांचा लक्ष्या. लक्ष्याने सोन्या आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी. आजचं बिरोबा केसरी मैदान या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकला. तास क्रमांक 5 वरती धावली गाडी खंडोबा प्रसन्न कार्ती अजय जाधव कलेढोण बूथ मुळीकवाडी व सिद्धांत जिमल समाधान जिम्मल गंगोती या दोन गाड्यांना सेमीला सामना झालता. सामन्यातल्या दोन्ही गाड्या तेजा आणि शॉटगन नंद्या आणि लक्ष आणि माळशिरसकरांचा धर्मा, बावधनकरांचा धर्मा आणि लक्षा. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पळवली. दोघात सामना झालता. लक्षा बावधनकरांच्या लक्षाने आणि कचरेवाडीकरांचा धर्मा आणि ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकला. तास क्रमांक 4 वरती धावली गाडी जय बिरोबा प्रसन्न स्वर्गीय कोंडेबा एकनाथ कोळेकर कचरेवाडी, कचरेवाडीकरांचा आदत किंग थैमाल या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय एकनाथ कोंडेबा एकनाथ कोळेकर कचरेवाडीकरांचा थैमाल आणि त्याच्या जोडीला दिलीप यमगर, आबा यमगर मोठेवाडीकरांचा सुंदर पळाला. सुंदर आणि थैमाल आजच्या बिरोबा केसरी मैदानातील 2 नंबरच्या मानकरी आणि 1 नंबरचा मान पटकला. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी श्री नाईक बाबा प्रसन्न शिकरा मल्हार फॅन्स क्लब माधळमुठी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. शिकरा फॅन्स शिल्ला शिकरा मल्हार फॅन्स क्लब माधळमुठी यांचा शिकरा पळाला आणि त्याच्या जोडीला अहिरेकरांचा तलवार पळाला. तलवार आणि शिकरा आजच्या बिरोबा केसरी मैदानातील 1 नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा हार्दिक अभिनंदन.